Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TRTI police भरती आणि सैन्य भरती जे काही पॅरामिलिटरीचं जे काही प्रशिक्षणाचं विद्यार्थी मित्रांनो निवड यादीसाठी किंवा आपल्या जे विकल्प यादी आहे यासाठी मेल आलेले होते, परंतु काही विद्यार्थ्यांना मेल आलेले नाही. आपल्या ग्रुपला Snehnils Art Of Teaching ग्रुपला विद्यार्थी मेसेज करतात की सर मला मेल आला नाही आहे, मला कधी मेल येईल? कारण असं प्रत्येकाला असं वाटत आहे की माझं सिलेक्शन झालं पाहिजे, माझं सिलेक्शन झालं पाहिजे, मला ते विकल्प निवडीचा मेल यायला पाहिजे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की जागा किती होते आहे, नंतर निवड का झालेली नाही, मग निवड कधी होणार, मग आपण निराश झालेला आहोत, मग यावरती उपाय काय, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देतो आहे विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा जर आले असाल किंवा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो, जे अपडेट आपल्याला कायमस्वरूपी आपल्या चॅनलवर मिळत आहे. लक्षात घ्या, कारण TRTI ने आपल्याला माहिती आहे की पोलीस भरती किंवा सैन्य भरतीचे जे काही प्रशिक्षणासाठी पण 23,000 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांच्या जागा होत्या. त्यामध्ये आपल्याला माहिती आहे पेसा क्षेत्र जिथं आदिवासी बहुल आहे त्या जिल्ह्यांमध्ये पेसा क्षेत्रा ठिकाणी 1000ची इंटेक ठेवलेलं होतं आणि ज्यात नॉन पेसा आहे त्या ठिकाणी 350 इंटेक ठेवलं होतं. मग यावेळेस 3.5 म्हणजे संपूर्ण 23,000 जागांचे जे आहे ते सर्व विद्यार्थ्यांना मेल गेलेले आहे. मग यात 20% ज्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्या 20% जागा एक्स्ट्रा त्यांनी घेतलेल्या आहे, विद्यार्थ्यांना मेल केलेले आहे. मग ते कशा संदर्भात 20% जागा घेतलेल्या आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांना मेल केलेले आहेत, 20% विद्यार्थी जास्त घेतलेले आहेत. त्यामागचं कारण असं की डीव्ही जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये काही विद्यार्थी कटणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. मग कसे कटणार आहेत, तर ते विद्यार्थी जे कोणाचं दहावीच्या गुणांवरती ह्या विद्यार्थ्यांना सिलेक्ट केलेलं आहे, विकल्प निवड दिलेले आहे, त्या विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांनी गुण वाढवून घेतलेले आहेत, काही विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये ते कटतील. नंतर इन्कम सर्टिफिकेट कमी आहे, जास्त आहे, कोणी 8 लाख 9 लाख इन्कम असलं तरीही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, मग अशा वेळेला ते कटणार आहे. त्यावेळेला मग जे विद्यार्थी वेटिंग असणार आहेत त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी विकल्प निवडायची संधी आणि म्हणजे त्या ठिकाणी त्या संधी देण्यात येणार आहे. यासाठी 20% ह्या जागा निवडल्या आहेत. मग ज्यांना मेल आले नाहीये त्यांचं काय, तर ज्यांना मेल आले आहे त्यांनी घाबरू नका विद्यार्थी मित्रांनो, कारण ही जी काही प्रक्रिया आहे ही प्रक्रिया फक्त 6 महिन्यापुरती आहे. ही जी प्रक्रिया ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, मेल आले आहे, त्यांना फक्त 6 महिने त्यांना या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. मग 6 महिन्यानंतर हे जे प्रशिक्षण आहे बंद होणार आहे का? नाही, हे संपूर्ण प्रशिक्षण हे चालत राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, 3 वर्ष चालत राहणार आहे, म्हणजे 6 बॅच होणार आहेत. मग त्यामध्ये जे काही आता 23,000 विद्यार्थ्यांना मेल आलेला आहे, 23,000 विद्यार्थी प्रशिक्षण घेणार आहेत, हे आयुष्यात किंवा जीवनात त्यांना पुन्हा TRTI कोणतेही जरी प्रशिक्षण असेल त्या ठिकाणी निवडलं जाणार नाही. म्हणून हे 23,000 विद्यार्थी यातून कट होणार आहेत आणि जे काही तुम्ही असणार आहात त्यावेळेला तुमचा त्या ठिकाणी नंबर लागणार आहे. यावेळेला जरी परीक्षा झालेली नसेल विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांचं चालू आहे आंदोलन आणि बाकी सर्व गोष्टी, परंतु त्याला काही उपाय होणार नाही, त्यावर काही उपयोग होणार नाही हे मला वाटतं विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी आपण काय करायचं आहे, ज्यांना मेल आलेला नाही आहे त्यांनी पुढच्या 6 महिन्यासाठी वेट करायचं आहे आणि ही जी प्रक्रिया आहे 3 महिन्यातच होणार आहे. कारण हे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी डिसेंबर पासून तर मे पर्यंत यांचं हे प्रशिक्षण राहणार आहे. नंतर जून पासून पुन्हा दुसरं सेशन डिसेंबर पर्यंत राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. असं एका वर्षात दोन बॅच या ठिकाणी निघणार आहेत आणि जे विद्यार्थी इथून निघून गेलेले आहेत ते आयुष्यात कधीच त्यांना या ठिकाणी प्रशिक्षणासाठी संधी मिळणार नाही. म्हणजे आपण त्या संधीसाठी पात्र असणार आहे. त्यामुळे घाबरून चालणार नाही, निराश होऊ नका. आपलं जे काही अर्ज भरलेला आहे त्या याने आपला डेटा जो आहे तो संपूर्ण TRTI कडे आहे. परीक्षा जर होणार असेल पुढच्या वेळेला तर परीक्षेला आपण समोर जायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला होता. कोणताही म्हणजे घाबरण्याचं किंवा नाही माझं सिलेक्शन होणार नाही हा विचार का सोडून द्या डोक्यातनं, कारण हे 23,000 गेल्यानंतर पुन्हा 23,000ची भरती आहे, मग 6 महिन्यानं आहे, त्यामुळे त्यावेळी तुमचा नंबर लागणार आहे. त्यामुळे निसंकोचपणे आपण याचा विचार करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं निवड झालेली नाही या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचं डोळे उघडेल आणि त्यांना संपूर्ण गोष्टी याबद्दल माहिती मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.